नमस्कार मित्रांनो, आज आपण SIP म्हणजे काय हे बघणार आहोत आणि व्हिडिओच्या शेवटी तुम्ही म्हणाल, अरे वा, हे तर आपण आत्ता सुरू करू शकतो. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण मी शेवटी तुम्हाला लाईव्ह डेमो दाखवणार आहे की तुम्ही किती SIP सुरू केली तर तुम्हाला किती रिटर्न भेटेल. आणि जर कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका. एपिसोड 1मध्ये आपण बघितलं की शेअर मार्केट म्हणजे काय. एपिसोड 2मध्ये म्युच्युअल फंड आपल्याला क्रिस्टल क्लिअर झालं आणि आज एपिसोड 3मध्ये आपण बघणार आहोत SIP एवढी पॉवरफुल का आहे. SIP म्हणजे सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लॅन, म्हणजे एका ठराविक दिवशी ठराविक रकमेची शेअर मार्केट किंवा म्युच्युअल फंडमध्ये केलेली गुंतवणूक. हे झालं सोप्या भाषेत SIP म्हणजे काय. आता सगळ्यात मोठा एक गैरसमज आहे की SIPसाठी भरपूर पैसे लागतात. असं काही नाही मित्रांनो, तुम्ही अगदी 100, 500, हजारापासून जेवढं तुम्हाला पॉसिबल आहे तेवढ्यापासून SIP सुरू करू शकता. इथं किती महत्त्वाचं नाही, इथं महत्त्वाचं आहे तुम्ही कधी सुरू करता. आता आपण एक छोटं एक्झाम्पल बघू. तुम्ही लहानपणी गल्ला किंवा पिगी बँक ऐकलं असेल, त्यामध्ये तुम्ही पैसे पण टाकले असतील. तिथं तुम्ही एकदम अगदी 5 रुपये, 10 रुपये, 100 रुपये जेवढे तुम्हाला पॉसिबल आहे तेवढ्यापासून तुम्ही टाकलं असेल. बट तुम्हाला टाकताना हे एकदम छोटे वाटायचे, ओके. पण जेव्हा गल्ला भरायचा, पिगी बँक भरायची, तेव्हा ते आपल्या एकदम भरपूर वाटायचे. SIP exactly असंच आहे, फक्त फरक इथं एवढा आहे की हा ऑनलाईन गल्ला आहे आणि तुम्हाला 12 ते 15% तुम्हाला परतावा मिळतो SIP मध्ये. आता SIP एवढी पॉवरफुल आणि फेमस का आहे? दोन कारणामुळे. एक म्हणजे डिसिप्लिन, कारण तुम्ही इथे छोटे छोटे पैसे एकदम नियमित टायमाला इन्व्हेस्ट करता. आणि दुसरा टाइम प्लस कंपाऊंडिंग, म्हणजे तुम्ही इथे जेवढा टाइम SIP कराल तेवढं तुम्हाला जास्त रिटर्न भेटेल. आणि कंपाऊंडिंग म्हणजे तुम्हाला तुमच्या पैशावर रिटर्न भेटत राहतात. या दोन कारणामुळे SIP एवढी फेमस आणि पॉप्युलर आहे. मार्केट वर असू किंवा खाली असू, तुमची SIP चालूच असते. म्हणून तुम्हाला जे NAV भेटतात ते ॲव्हरेजिंग कॉस्टमध्ये भेटतात, म्हणून तुम्हाला इथे लॉंग टर्मला फायदा होतो. याच कारणामुळे SIP एकदम एवढी फेमस आहे. आणि SIP मध्ये काहीच बंधन नाही, तुम्ही कधीही सुरू करू शकता, कधीही स्टॉप करू शकता, कधी स्टॉप केलेली परत सुरू करू शकता. जर तुमच्याकडे इन केस एखादा महिना पैसे नसेल तर तुम्ही ते स्किपही करू शकता. SIPचा अमाऊंट वाढवू शकता, अमाऊंट कमी करू शकता. हे सगळं कंट्रोलमध्ये आहे, म्हणून काही घाबरायचं कारण नाही. आता सगळ्यात मोठा प्रश्न, SIP मध्ये आपले पैसे कसे वाढतात? आता जेव्हा तुम्ही इन्व्हेस्ट कराल, तुम्ही समजा आज 1000 रुपये टाकले आणि त्या म्युच्युअल फंडची आज NAV 10 आहे, 10 रुपयाला, म्हणजे तुम्हाला किती युनिट्स भेटणार? 100 युनिट्स भेटणार. आणि काही दिवसानं त्या युनिटची किंमत समजा 10ची 20 झाली तर तुम्हाला जे 100 युनिट भेटले होते त्याची किंमत 2000 होणार, म्हणजे तुम्हाला इथे 1000 प्रॉफिट झाला. चला तर मग आता लाईव्ह बघू तुम्ही कितीपासून इन्व्हेस्टमेंट केली तर त्यावर तुम्हाला किती रिटर्न भेटतं. त्यासाठी सिम्पल आहे, गुगलवर जायचं, तिथे तुम्हाला SIP calculator search करावं लागेल.
त्यानंतर जी फर्स्ट लिंक आहे त्यावर क्लिक करायचं. हे तुम्ही स्वतः पण करू शकता, मी तुम्हाला सांगत आहे कसं करायचं. तर पहिल्यांदा SIPवर क्लिक करायचं, त्यानंतर इथे अमाऊंट टाकायची. समजा तुम्ही 2000पासून सुरू करू इच्छिता आणि रिटर्न 12 ते 15% भेटतं, तर मी मिनिमम 12% सेट करत आहे आणि तुम्ही मिनिमम एक 15 वर्ष करत आहोत असं मी कन्सिडर करत आहे. तर बघा, तुम्ही 2000 रुपयापासून इन्व्हेस्ट केलं तर तुमचं टोटल व्हॅल्यू तुम्हाला 15 वर्षानंतर 9,51,863 रुपये भेटत आहे. चुकूनही जर तुम्ही 15च्या ऐवजी 20 वर्ष केली सेम SIP तर तुम्हाला 18,39,715 रुपये. म्हणजे इथं काय होतं, टाइम प्लस कंपाऊंडिंगची जादू दिसत आहे. जेवढे दिवस तुम्ही SIP कराल आणि तेवढं तुम्हाला जास्त फायदा आहे, कारण इथे कंपाऊंडिंग होतं. सगळ्यात मोठा प्रश्न, SIP सुरू कशी करायची, कोणता ॲप यूज करायचं, डीमॅट अकाउंट कसं ओपन करायचं, हे आपण सर्व नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघणार आहे. म्हणून चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका.